नमस्कार. मोठ्या बाई आता खूपच खुश असतात, कारण त्यांनी ठरवलेल्या मुलीशी आता त्या अधोक्षजचं लग्न लावून देणार असतात. अधोक्षज त्या मुलीशी मनापासून लग्न करायला तयार नसतो हे मात्र मोठ्या बाईंना चांगलंच कळलेलं असतं, तरीही मोठ्या बाई अधोक्षजवर जबरदस्ती करत असतात. अशातच आता मोठ्या बाईंनी त्या मुलीच्या वडिलांशी भरगच्च हुंड्याबद्दल बोललेलं असतं आणि अशातच आता भरगच्च हुंडा मिळणार आणि आपण भलभल श्रीमंत होणार म्हणून मोठ्या बाई प्रचंड आतून आणखीनच खुश असतात. अशातच आता थेट समोरून व्यंकट महाराज आत येतात आणि लगेचच ते बोलू लागतात, वहिनी काय चालवले तुम्ही, असं का वागताय तुम्ही? तुम्ही तुमच्या मुलाचं सुख पाहत नाही आहात का? खरंच अदुसक आहे का? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी काय म्हणायचं तुम्हाला? त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना व्यंकट महाराज म्हणत असतात, काय ना अधोक्षजच्या मनात काहीतरी वेगळंच चाललंय, हे मात्र आई म्हणून तुम्ही हेरायला हवं होतं, पण तसं न करता तुम्ही फक्त येणाऱ्या मालकडेच लक्ष देताय. आणि अशातच आता जणू मोठ्या बाईंना व्यंकट महाराजांनी काहीतरी टोमणा मारलेला आहे हे आता मोठ्या बाईंच्या हलकसं लक्षात आलेलं असतं आणि लगेचच मोठ्या बाई बोलू लागतात, व्यंकट भाऊजी काय बोलताय तुम्ही, हे तोंड सांभाळून बोला. आणि अशातच आता थेट व्यंकट महाराज म्हणत असतात, मला तर वाटतंय मी तुमच्याशी बोलायलाच नको, कारण मी काही बोलायला गेलो तर तुम्ही नीट समजून घेणार नाही हे मात्र निश्चित. असं बोलून आता व्यंकट महाराजांनी मोठ्या बाईंशी बोलणं टाळलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता इंदू थोड्या वेळाने तिथे आलेली असते, त्यावेळेला लगेचच आता मोठ्या बाईंनी स्पष्टपणे इंदूला असं म्हटलेलं असतं, हे बघ हे इंदू, एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलाचं लग्न आहे, त्या लग्नामध्ये मला कोणतंच विघ्न नकोय, त्यामुळे तू दोन ते तीन दिवस अगदी या वाड्याच्या बाहेर काय या गावाच्या बाहेर गेलीस तरी चालेल, तुझी सावली या वाड्यावर काय या गावात नाही पडली तर अतिउत्तम. असं झणझणीत आता इंदूने ऐकल्यावर मात्र इंदूला खूपच वाईट वाटलेलं असतं. मोठ्या बाई लगेचच बोलू लागतात, काय शिरतंय का डोसक्यात तुझ्या, काय म्हणते मी? आणि अशातच आता मोठ्या बाईंना थेट इंदूने मान हलवून हो असं म्हटलेलं असतं. मोठ्या बाई म्हणत असतात, बघ मी सांगायचं काम केलंय, जर तू ऐकायचं काम नाही केलंस ना तर लक्षात ठेव गाठ माझ्याशी आहे. आता धमकीवजा इशाराच मोठ्या बाईंनी इंदूला दिलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता मोठ्या बाई इंदूशी अशा प्रकारे बोलत आहेत हे मात्र लांबूनच आता अधोक्षजने ऐकलेलं असतं आणि अधोक्षज स्वतःशी बोलत असतो, अरे वा, आई तर एकतर माझ्या मनाविरुद्ध वागते, तिला हवं तसं करण्यात ती प्रगत आहे. आता एक युक्ती मला करावी लागेल. माझ्या इंदूला अशा पद्धतीने बाहेर काढते काय? आणि लगेचच आता थेट मोठ्या बाईंसमोर अधोक्षज आलेला असतो आणि तो लगेचच बोलू लागतो, आई हे काय चालवलंयस तू? तू सांगतेस त्या मुलीशी लग्नासाठी मी तयार आहे, मग इंदूशी अशा प्रकारे का बोलतेस तू? आणि एक गोष्ट विसरतेस का, ज्या वाड्याच्या जोरावर तू एवढा भरगच्च हुंडा मागितला आहेस तोच जर वाडा तुझाच नाहीये तर तुला हुंडा तरी कसा मिळेल ग? त्यावर आता मोठ्या बाई लगेचच अधोक्षजला म्हणत असतात, काय बोलतोयस तू हे? काय बोलायचं कुठे बोलायचं काय कळतं का तुला? गप्प बस. आणि अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, नाही नाही गप्प बसणार नाही मी. या वाड्याच्या मालकिणीशी अशा भाषेत तू बोलू शकत नाही. तिला वाड्याबाहेर काढण्याचा विचार तरी कसा मनात आला तुझ्या? लक्षात ठेव, जर उद्या इंदूच्या मनात आलं ना तर चुटकीसरशी तुला या वाड्याच्या बाहेर काढू शकते. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, हा कार्टा नेमका होता कुठे या इंदूला बोलत असताना मी? आणि अशातच आता थेट मोठ्या बाई लगेचच म्हणत असतात, बरं बाबा चुकले मी, आता सगळं शांत कर आणि गप्प बस. आणि अशातच आता मोठ्या बाई आत निघून जातात. अधोक्षज खूपच चिडलेला असतो. आता इंदू म्हणत असते, अधोक्षज एवढा चिडू नकोस तू, एवढा चिडल्याने चेहऱ्यावर ताण पडेल, ताण पडला तर उद्या पोरगी बघून काय म्हणेल, हा माझा नवरा रडका. आणि अशातच अधोक्षज म्हणत असतो, इंदू मला हसवण्याचा प्रयत्न करू नको, मला खूप रडायला येत आहे. त्यावर इंदू म्हणत असते, काय झालंय काय तुला रडायला, असं रडून काय होणार आहे? त्यावर मात्र आता थेट अधोक्षज म्हणत असतो, काय ना मला पासून हे लग्न करायचं नाहीये मला. त्यावर आता इंदू म्हणत असते, माहिती आहे मला तुझ्या मनाविरुद्ध होत आहे, पण काय करू शकतो आपण? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, काय करू शकतो म्हणजे सगळं तुझ्याच तर हातात आहे. असं म्हटल्यावर आता इंदू चांगलीच गोंधळलेली असते, तिला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. आणि अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाई लगेचच तिथे आलेल्या असतात. त्या दोघांना बघतात आणि अशातच स्वतःशी बोलत असतात, या दोघांना जर आता एकत्र ठेवलं तर निश्चितच माझ्या लग्नामध्ये काही गडबड व्हायला नको. अशातच आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, बरं इंदू तू माझं एक काम करशील का, मी त्या चौतारे काकूंना बोलवलं असं सांग. आणि लगेचच आता इंदू हो म्हणते आणि तिथून निघून जाते. आता इंदूला आपल्या आईने तिथं पाकटवलं आहे हे आता अधोक्षजच्या लक्षात आलेलं असतं आणि लगेचच अधोक्षज स्वतःशी बोलत असतो, ठीक आहे तू जर एवढी खूप मोठी गोष्ट विचार करणार असशील की खरंच तू तुझ्या मुलाचं लग्न लावणारच असशील तर मात्र मला काही करून आता शेवटी या लग्नालाच उपस्थित नाही राहिलेलं पाहिजे.
जर मी लग्नाला उपस्थित नाही राहिले राहिलो तर निश्चितच हे लग्न होणार नाही. आता मलाच कुठेतरी जावं लागेल. असं बोलून आता फायनली शेवटी अधोक्षजने काढता पाय घेतलेला असतो आणि लगेचच अधोक्षज आता मागच्या पायाने थेट तिथून आत जात कोणालाही काही न सांगता त्याने आता तिथून काढता पाय घेत वाड्याच्या बाहेर पळालेला असतो. आता इकडे मोठ्या बाई अधोक्षजला शोधत असतात, पण काही केला अधोक्षजचा पत्ताच लागत नसतो. बराच वेळ झालेला असतो. मोठ्या बाईंना अंदाज आलेला असतो की अधोक्षजने बहुतेक टुल्ली दिली आहे. आणि लगेचच आता मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, मलाच काहीतरी केलं पाहिजे. लगेचच आता अधोक्षजला शोधण्यासाठी मोठ्या बाईंनी इंदूला सगळं काही सांगितलेलं असतं. हे बघ इंदू, अधोक्षज कसा आहे तुला चांगलं माहिती आहे आणि अधोक्षजला तूच सोडून आणू शकतेस, शोध लवकर. आणि लगेचच इंदू हो असं म्हणते. आता इंदू अधोक्षजला शोधायला बाहेर पडली आहे. इकडे अधोक्षजला शोधता शोधता इंदूला तिकडे गोपाळ भेटतो. गोपाळ म्हणत असतो, काय गे इंदू, या गावाच्या वेशीजवळ काय बघतेस तू? आणि लगेचच इंदू म्हणत असते, अरे गोप्या, आपला अधोक्षज ऐन वेळेला कुठे पळालाय काय कळतच नाहीये. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, कशाला काळजी करतेस तू, त्याला जर ते मनापासून लग्न करायचंच नाहीये तर तो योग्य वागतोय ना. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, हो पण एवढ्या सगळ्या अरेंजमेंटचं काय? आणि अशातच गोपाळ म्हणत असतो, खड्ड्यात गेली ती अरेंजमेंट, त्याचं काय घेऊन बसलीस तू? आणि अशातच आपण पाहतोय फायनली शेवटी आता गोप्याने इंदूला तिथून पाकटवलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, जा जा, इथे गावाच्या वेशीबाहेर थांबू नकोस. आणि लगेचच आता इंद्रायणी तिथून थेट गावात परत आलेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच अधोक्षजने मोठ्या बाईंचं ऐकलं पाहिजे का? का त्याने आता इंदूचा नाद सोडला पाहिजे? का त्याने प्रमिलीशी लग्न केलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.